आहे का, काय आहे आणि त्यांच्या नावावर खरंच गाडी आहे का? हा जो आहे हा तपासाचा भाग आहे. त्यांच्या नावावर गाडी होती ही आम्ही पोलिसांना त्याचे पुरावे, त्यांनी स्वतः पोलिसांना जेव्हा नोटीस दिली त्यानंतर त्यांनी त्यांचे पुरावे दिलेले आहेत. पोलिसांना पूर्ण तपासामध्ये ते सहकार्य करत आहेत आणि कायदेशीर पद्धतीने याच्यामध्ये कोर्टामध्ये केस असल्यामुळे ज्या ड्रायव्हरकडनं जो ऍक्सिडेंट झाला आहे त्याची जी केस आहे ती ऍक्सिडेंटची केस कोर्टामध्ये चालू आहे. आता राहिला मुद्दा ड्रायव्हरला अटक झाली, ड्रायव्हर आपण जे आपल्या माध्यमातून जे दाखवलं होतं की वेगवेगळ्या मीडियानी की ड्रायव्हरनी काही नशा केली होती का किंवा त्यांनी ड्रिंक घेतली होती का, हा जो मुद्दा आहे हाही मुद्दा पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने कायदेशीर पद्धतीने त्याची टेस्ट असतील, त्याच्या टेस्ट केल्यानंतर कुठलेही त्यांनी काही आहे का कुठल्याही काही कायदेशीर त्यांनी कुठलीही गोष्ट श्रवण केल्याचे निष्पन्न झालेलं नाहीये. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे की आपल्या माध्यमातून असं चालवलं जात होतं की गौतमी पाटील ह्या मीडिया समोर का आल्या नाहीत किंवा त्याचे पीडित कुटुंब आहे त्यांची भेट घेतली नाही किंवा त्यांना कुठली आर्थिक मदत का केली नाही. तर पहिली गोष्ट, ज्या दिवशी ही घटना घडली त्या पुण्यामध्ये नव्हत्या. त्यांना जेव्हा ही घटना त्यांच्या व्यक्तींकडनं जेव्हा कळली त्यांनी लगेच पोलीस स्टेशन आणि ज्या हॉस्पिटलला ऍडमिट होते त्यांच्या नातेवाईकांकडे त्यांच्या वतीने त्यांचे भाऊ यांना पाठवलेलं होतं. त्यांना आर्थिक मदतीसाठी काही सुरुवातीची जी मदत असते, आर्थिक दवाखान्यात ऍडमिट करणं असेल किंवा काय असेल त्यावेळी, तर त्यांनी त्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया असल्यामुळे समोरच्यांनी सांगितलं गेलं की यामध्ये कायदेशीर आम्ही केस दाखल केलेली आहे, तर याच्यामध्ये त्यामुळे आम्ही आता ही मदत काही स्वीकारणार नाही आहोत, आम्ही आम्हाला आपल्याला नंतर कळवू. त्यानंतर आपण जर बघितलं या 3-4 दिवसाच्या ज्या नाट्यमय घडामोडी आहेत त्यामध्ये प्रथमतः राजकीय हस्तक्षेप असतील, काही संघटना असतील, इव्हन पोलीस स्टेशन समोर झालेली आंदोलनं असतील, त्यामुळे आपल्या समोर किंवा मीडिया समोर गौतमी पाटील या आलेल्या नव्हत्या. पण आज रोजी त्यांनी आपल्या समोर काही बांधवांसमोर त्यांनी आपलं त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे की याच्यामध्ये त्यांची काय भूमिका आहे आणि त्यांना जे ट्रोल केलं जात आहे किंवा त्यांची जी सामाजिक प्रतिमा मलिन केली जाते त्याच्याविषयी आम्ही कायदेशीर म्हणून, कायदा म्हणून कायदेशीर त्यांच्याविषयी आम्ही त्यांना लिगल नोटीस देणार आहोत, त्यांच्याविषयी त्यांच्या कायदेशीर त्यांच्यावरती ऍक्शन घेणार आहोत. तर त्यांनी त्यांची काय कुठलीही जी प्रतिमा आहे ती मलिन करू नये, आम्ही आपल्या मार्फत असे आवाहन करतोय. इवन त्यांनाही आपल्यासमोर परत गौतमी पाटील यांची प्रेस कॉन्फरन्स अरेंज करण्याची मी ग्वाही देतो. परत आपले जे काय प्रश्न असतील त्यांच्याविषयी त्यांच्याकडनं माहिती हवी असेल ती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आणि आता ही कायदेशीर प्रक्रिया आहे, ती जे कुटुंब आहे त्यांच्याविषयी आम्हालाही सहानुभूती आहे, त्यांना जी कायदेशीर मदत लागेल कोर्टामार्फत, जी काही इन्शुरन्सचा क्लेम असेल त्याच्यामध्ये असेल किंवा बाकीचे जे कोर्टाचे आदेश करेल तेही आम्ही करायला तयार आहोत, अशी आमची भूमिका आहे.
म्हणजे नुकसान भरपाई देणार नाही तुम्ही त्यांना सध्या.
कोर्ट जे सांगेल आता नुकसान भरपाई आम्ही आमचं जे इन्शुरन्स आहे साहेब त्या इन्शुरन्सच्या माध्यमातून त्यांना ती मदत करणारच आहोत.
इव्हन कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना अजून जी काही आर्थिक मदत लागणार आहे ती आम्ही करणार आहोत.
बरं, नोटीस 30 तारखेला दिलेली असताना ते हजर का झाले नाही?
साहेब, तुम्ही सामाजिक नाही नाही तुम्ही म्हणताय सामाजिक बांधिलकी किंवा त्यांचं सामाजिक त्याच्यावर प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र सामाजिक भान गौतमी पाटील का ठेवत नाही? त्यांना ते कुटुंबीय सातत्याने मदतीचा हात देते. ते कुटुंब आम्ही गरीब आहे, आम्हाला रुग्णालयाचे खर्च परवडत नाही, असं सातत्याने 5 दिवस ते कुटुंब सांगतोय. तरी देखील फक्त पहिल्या दिवशी नातेवाईकांना तुम्ही जसं म्हटलं पाठवलं, जी काही मदत प्राथमिक करायची होती ती करून करण्याचा प्रयत्न केला. आणि आता आता तुम्ही म्हणताय का कायदेशीर जे काही कोर्टातून होईल, जे काही इन्शुरन्स होईल ते, म्हणजे सामाजिक बांधिलकी गौतमी पाटील का दाखवत नाही?
येस, बरोबर. नाही नाही, प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो की गौतमी पाटील यांनी सामाजिक बांधिलकी दाखवलेली आहे आणि दाखवतही आहेत, परंतु मला तेच सांगतो की सुरुवातीला पहिले ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशीपासून त्या दाखवत आहेत.
ते का दाखवत नाही?
परंतु तुम्ही एक विचार करा की एखाद्या व्यक्तीला जेव्हा ट्रोल केलं जातं आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आंदोलनं केले जातात तर ती व्यक्ती कशी समोर येणार तुम्ही सांगा. आणि त्या ही जी घटना घडली आहे, इव्हन आता त्या कोण आहेत या घटनेत तुम्ही एक समजून घ्या ना की ज्या व्यक्तीच्या नावावर फक्त गाडी आहे, ज्यांचा ड्रायव्हर हा गाडी घेऊन गेला होता त्याच्या कामानिमित्त आणि त्यानंतर त्याच्याकडनं ऍक्सिडेंट घडल्यानंतर तो स्वतः पोलीस स्टेशनला हजर होतोय, तो त्याला स्वतः पोलीस ते अटक करतायत, ते सगळी शक्यता तपासतायत आणि तो शेवटी तपासाचा भाग आहे, पोलीस त्यात तपास करतायत, तपास चालू आहे. राहिला दुसरा मुद्दा की सामाजिक बांधिलकी आणि गौतमी पाटील एक सेलिब्रिटी म्हणण्यापेक्षा एक सामाजिक ते कलाकार आहेत थोडक्यात. तर त्या कलाकाराला तुम्ही म्हणजे तुमच्या माध्यमातनं तुम्ही जर बघतायत वेगवेगळे नेते असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, त्यांची प्रतिमा मलिन करतायत, ते का करतायत तर ती केली नाही पाहिजे. तर त्या पहिली गोष्ट काय की कायदेशीरमध्ये त्या मदत करायला कायदेशीर ते मदत करत आहे,
साहेब, सामाजिक हेतूने पहिल्या दिवशी त्यांनी जर जाहीर केलं असतं मदतीची हात, तर कशाला ट्रोल झाले असते, कशाला त्यांच्या विरोधात आंदोलनं झाली असती? तुम्ही आज त्यांच्या कायदेशीर एक वकील म्हणून तुम्ही त्यांच्या बाबी म्हणता, त्यांना भीती होती, तुम्ही पुढे यायचं होतं त्यांच्या वतीने, त्यांची बाजू मांडायची होती.
बरोबर नाही, आम्ही त्यांची बरोबर आहे, आम्ही त्यांच्या वतीनं त्यांचीच बाजू मांडत आहोत, नुसती त्यांची बाजू मांडत नाही आहोत आम्ही.
एवढं ट्रोल करण्याची गरजच नव्हती त्यांना.
जी ज्या ज्या घटनेमध्ये ज्या कुटुंबाला ही वेळ आलेली आहे, त्यांच्या एक कर्ता व्यक्तीला ऍक्सिडेंट झालेला आहे, तर त्या व्यक्तीला जी मदत पाहिजे होती ती आम्ही देण्याचा 100% प्रयत्न करत आहोत, कायदेशीरही करत आहोत आणि कोर्टाच्या मार्फतही आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करणार आहोत. त्यांना इन्शुरन्स मिळवून देण्यासाठी असेल किंवा कोर्टाच्या आदेशाने अजून काही द्यायचं असेल किंवा त्यांच्या वतीनं गौतमी पाटील यांच्या वतीनं काही त्यांना आर्थिक मदत द्यायची असेल ती आम्ही त्यांना कायदेशीर सल्ला देऊन त्या पद्धतीने त्यांना देऊ.
नाही, तुम्ही म्हणता सहकार्य केलं आम्ही पोलिसांना, मग नोटीस धुडकावली का नाही हजर झाले?
नाही, आम्ही कुठलीही नोटीस, आमच्या अशिलांनी नोटीस कुठली धुडकावलेली नव्हती. पोलिसांना जी माहिती हवी होती, कागदपत्र असतील गाडीचे, त्याविषयीची माहिती असेल ती आम्ही माहिती दिलेली आहे आमच्या अशिलांना.
1 तारखेला हजर होण्यासाठी सांगितलं होतं, तर गौतमी पाटील निर्दोष होत्या, गौतमी पाटील गाडीमध्ये नव्हत्या, तर मग त्या पोलीस स्टेशनला जाऊन हजर होऊन त्यांनी त्यांची भूमिका का मांडली?
मग हजर का नाही झाले?
तुम्ही आता बघितलं असेल पोलीस स्टेशनच्या बाहेर काही संघटनेच्या माध्यमातून जवळजवळ मोठ्या मॉबनी, नाही तुम्ही बघत असाल तर
ते तिसऱ्या दिवशीचा विषय आहे.
दुसऱ्या दिवशी विषय नव्हता हा, 1 तारखेला विषय नव्हता हा.
दुसऱ्या दिवशी पण झालेला आहे, दुसऱ्या दिवशीला आहे, तिसऱ्या दिवशीला, म्हणजे 3 दिवस सलग जे चाललं होतं की त्यामुळे ह्या स्वतः तुमच्या समोर मीडिया समोर आलेल्या नाहीत. पण आता तुम्ही जे म्हणाल त्यावेळी त्यांच्या वेळेनुसार, कारण की काही कार्यक्रम त्यांचे शेड्यूल आहेत त्यामुळे त्या इथे नव्हत्या मध्यंतरी 2-3 दिवसात, त्या ज्या उपलब्ध होतील तर तुमच्या समोर त्यांची जी भूमिका आहे त्यांच्या वतीनंच मी आज मांडत आहोत. त्यांची अशी कुठलीही भूमिका नाही की तुम्हाला अंधारात ठेवावं किंवा त्या कुटुंबावर जो किंवा काय त्यांच्यावर जी वेळ आली आहे,
बरं, त्या कुटुंब
कार्यक्रम होता म्हणून पोलीस स्टेशनला जाऊ शकले गौतमी पाटील,
नाही असं कार्यक्रमाचा हा एक मुद्दा नाही, पण त्या बाहेर होत्या. कार्यक्रम त्यांचे कार्यक्रम काही शूटिंग बाकीचे कार्यक्रम असतात ना, प्रत्येकाची वैयक्तिक लाईफ आहे, आपण त्यांना असं विचार
कार्यक्रमासाठी होता.
बरं ऐका ना,
प्रत्येक गोष्ट नाही ना सर विचारू शकत.
नाही, पोलिसांनी विचारल्यामुळे
समोरच्या कुटुंबाकडनं काही तुमच्याकडनं पैसे मागितले, तुमच्याकडे पैसे मागितले गेले असं काही आहे का?
नाही हे बघा, याच्यात पोलीस याच्यात तपास या केसचा करत आहे. समोरच्याकडनं पैसे मागितले किंवा हा जो मुद्दा आहे, हा जो त्यांची जी शेवटी कसं आहे, कोणी किती पैसे मागितले किंवा काय त्यातनं तुम्हाला किती मदत समोरच्याला करायची आहे, तुमची जी सामाजिक भूमिका आहे, त्यांची जी सामाजिक त्यांना मदत करण्याची भूमिका 100% होती, सुरुवातीपासून ती दिसलेली आहे आणि राहणार आहे. इव्हन कोर्टामध्येही त्यांना कायदेशीर जी मदत लागणार आहे म्हणजे कोणती, तर इन्शुरन्सचा क्लेम मिळवून देणं असेल किंवा त्यातनं जे कमी पडेल ते देण्याची त्यांची भूमिका राहील, ती आमच्या क्लायंटची राहणार आहे.
तर तुम्ही पहिल्या पहिल्या दिवसापासून होतं सामाजिक बांधिलकी दाखवली, पण अजूनही त्यांनी दाखवली नाही, म्हणजे गौतमी पाटलांनी अजूनही आतापर्यंत त्यांचा कर्ता पुरुष तिथं रुग्णालयात उपचार घेतोय. तुम्ही म्हणताय का आम्ही कोर्टात मदत करू, इन्शुरन्स देऊ, या नंतरच्या प्रक्रिया. आता जे काही रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू तर ती सामाजिक बांधिलकी गौतमी पाटील का दाखवत नाही?
दाखवतात ना, त्यांनी सांगितलंय ना, मी ही गोष्ट मी सुरुवातीपासून करते, पण समोरचे त्यांना त्यावर रिस्पॉन्स देत नाही आहेत आणि ते दुसऱ्या अँगलनी म्हणजे त्यांच्यावरती राजकीय असेल किंवा संघटनेच्या माध्यमातून त्यांची प्रतिमा मलिन करत आहेत.
कधी?
ज्यावेळी एखाद्या व्यक्तीची प्रतिमा मलिन केली जाते त्यावेळी ते त्या व्यक्ती त्यांच्या समोर जाऊन कसं तुम्ही ते एक्सपेक्ट करता की
नाही, असं काही आहे का तुमच्याकडे खंडणी मागितली जाते असं काही आहे का?
नाही, अशी कुठलीही गोष्ट तुम्ही डायरेक्टली प्रश्न विचारलाय ते बरोबर आहे की, पण अशी कुठली घटना किंवा अशी कुठली गोष्ट आमच्यापर्यंत आतापर्यंत कायदेशीर काय आलेली नाहीये की
मग
मग मदत करायला
डायरेक्टली मागितले.
काय होतंय, मग काय होतंय सर, मग काय अडचण आहे?
काय अडचण आहे तुम्हाला?
अडचण काय
अडचण काय मदत करायला बेसिक दवाखान्याचा खर्च द्या ना पहिले.
मला एक सांगा सर, जेव्हा न्यायप्रविष्ट गोष्ट असते त्यावेळी बियॉन्ड जाऊन तुम्ही वेगळी मदत कशी करू शकता, ते
तर समोर बघा.
हो, मग निकाल लागायपर्यंत पेशंट तसंच ठेवायचं का?
मला तुमच्याकडनं प्रश्न द्या. नाही नाही, निकाल लागायचा विषय नाही याच्यामध्ये.
म्हणजे ही सामाजिक बांधिलकी नसून ही काही कायदेशीर मार्ग आहे.
आहे 100%.
आता तुम्ही कायदेशीर मार्ग
नाही नाही नाही, काय झालं याच्यामध्ये, एक तुमची जी आहे ऍक्सिडेंटची केस फाईल आहे, इन्शुरन्स क्लेम दाखल केलेला आहे त्यांचा, तो त्यांनी ते केलेला असेल आणि त्यात आम्ही आमचं म्हणणं देणारच आहोत नाही, आम्ही कुठले नो ऑब्जेक्शन घेणार नाही आहोत. इव्हन त्यामध्ये त्यांना जी काही आर्थिक मदत लागत होती सुरुवातीला आम्ही देऊ केलेली आहे, ही तुम्हाला आमच्या माध्यमातून सांगतोय ती देऊ केलेली आहे. त्यामुळे तुमच्याकडे एकच आव्हान आहे की त्यांची जी सामाजिक प्रतिमा आहे ती कुठल्याही संघटनेला तुम्ही आव्हान करावं की तुम्ही करू नये. जर तसं करत असाल तर आम्ही त्यांच्यावरती निश्चितच कायदेशीर कारवाई करू.
आम्ही क्लीन चिट दिले, मग आज का असं काय झालं त्यांना हजर व्हावं लागलं आणि नोटीस त्यांना 30 तारखेला आली तरी ते हजर झाले नाही.
समोर बघा
त्यांचं काय रोल आहे? त्यांचं गाडी त्यांच्या नावावर आहे, कारण समोरच्या पार्टीचा आरोप आहे की तो तुम्ही आम्हाला साधी विचारपूसही केली नाही.
बोला.
हे बघा, प्रथमतः आपण जे या ठिकाणी बांधव जमलेले आहोत की गौतमी पाटील या समोर का आले नव्हत्या एवढ्या दिवस आणि त्यांची भूमिका आहे का काय आहे आणि त्यांच्या नावावर खरंच गाडी आहे का, हा जो आहे हा तपासाचा भाग आहे. त्यांच्या नावावर गाडी होती ही आम्ही पोलिसांना त्याचे पुरावे, त्यांनी स्वतः पोलिसांना जेव्हा नोटीस दिली त्यानंतर त्यांनी त्यांचे पुरावे दिलेले आहेत.
समोर समोर समोर.
पोलिसांना पूर्ण तपासामध्ये ते सहकार्य करत आहेत आणि कायदेशीर पद्धतीने याच्यामध्ये कोर्टामध्ये केस असल्यामुळे ज्या ड्रायव्हरकडनं जो ऍक्सिडेंट झाला आहे त्याची जी केस आहे ती ऍक्सिडेंटची केस कोर्टामध्ये चालू आहे. आता राहिला मुद्दा ड्रायव्हरला अटक झाली, ड्रायव्हर आपण जे आपल्या माध्यमातून जे दाखवलं होतं की वेगवेगळ्या मीडियानी की ड्रायव्हरनी काही नशा केली होती का किंवा त्यांनी ड्रिंक घेतली होती का, हा जो मुद्दा आहे हाही मुद्दा पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने कायदेशीर पद्धतीने त्याची टेस्ट असतील, त्याच्या टेस्ट केल्यानंतर कुठलेही त्यांनी काही आहे का कुठल्याही काही कायदेशीर त्यांनी कुठल्याही गोष्टी श्रवण केल्याचे निष्पन्न झालेलं नाहीये. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे की आपल्या माध्यमातून असं चालवलं जात होतं की गौतमी पाटील ह्या मीडिया समोर का आल्या नाहीत किंवा त्याचे पीडित कुटुंब आहेत त्यांची भेट घेतली नाही किंवा त्यांना कुठली आर्थिक मदत का केली नाही. तर पहिली गोष्ट, ज्या दिवशी ही घटना घडली त्या पुण्यामध्ये नव्हत्या. त्यांना जेव्हा ही घटना त्यांच्या व्यक्तींकडनं जेव्हा कळली त्यांनी लगेच पोलीस स्टेशन आणि ज्या हॉस्पिटलला ऍडमिट होते त्यांच्या नातेवाईकांकडे त्यांच्या वतीने त्यांचे भाऊ यांना पाठवलेलं होतं. त्यांना आर्थिक मदतीसाठी काही सुरुवातीची जी मदत असते, आर्थिक दवाखान्यात ऍडमिट करणं असेल किंवा काय असेल त्यावेळी, तर त्यांनी त्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया असल्यामुळे समोरच्यांनी सांगितलं गेलं की यामध्ये कायदेशीर आम्ही केस दाखल केलेली आहे, तर याच्यामध्ये त्यामुळे आम्ही आता ही मदत काही स्वीकारणार नाही आहोत, आम्ही आम्हाला आपल्याला नंतर कळू. त्यानंतर आपण जर बघितलं या 3-4 दिवसाच्या ज्या नाट्यमय घडामोडी आहेत त्यामध्ये प्रथमतः राजकीय हस्तक्षेप असतील, काही संघटना असतील, इव्हन पोलीस स्टेशन समोर झालेली आंदोलनं असतील, त्यामुळे आपल्या समोर किंवा मीडिया समोर गौतमी पाटील या आलेल्या नव्हत्या. पण आज रोजी त्यांनी आपल्या समोर काही बांधवांसमोर त्यांनी आपलं त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे की याच्यामध्ये त्यांची काय भूमिका आहे आणि त्यांना जे ट्रोल केलं जात आहे किंवा त्यांची जी सामाजिक प्रतिमा मलिन केली जाते त्याच्याविषयी आम्ही कायदेशीर म्हणून, कायदा म्हणून कायदेशीर त्यांच्याविषयी आम्ही त्यांना लिगल नोटीस देणार आहोत, त्यांच्याविषयी त्यांच्या कायदेशीर त्यांच्यावरती ॲक्शन घेणार आहोत. तर त्यांनी त्यांची काय कुठलीही जी प्रतिमा आहे ती मलिन करू नये, आम्ही आपल्या मार्फत असे आवाहन करतोय. इवन त्यांनाही आपल्यासमोर परत गौतमी पाटील यांची प्रेस कॉन्फरन्स अरेंज करण्याची मी ग्वाही देतो. परत आपले जे काय प्रश्न असतील त्यांच्याविषयी त्यांच्याकडनं माहिती हवी असेल ती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आणि आता ही कायदेशीर प्रक्रिया आहे, ती जे कुटुंब आहे त्यांच्याविषयी आम्हालाही सहानुभूती आहे, त्यांना जी कायदेशीर मदत लागेल कोर्टामार्फत, जी काही इन्शुरन्सचा क्लेम असेल त्याच्यामध्ये असेल किंवा बाकीची जी कोर्टाचा आदेश करेल तेही आम्ही करायला तयार आहोत, अशी आमची भूमिका आहे.
म्हणजे नुकसान भरपाई देणार नाही तुम्ही त्यांना सध्याला.
कोर्ट जे सांगेल आता नुकसान भरपाई आम्ही आमचं जे इन्शुरन्स आहे साहेब त्या इन्शुरन्सच्या माध्यमातून त्यांना ती मदत करणारच आहोत. इव्हन कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना अजून जी काही आर्थिक मदत लागणार आहे ती आम्ही करणार आहोत.
तुम्ही सामाजिक नाही तुम्ही म्हणताय सामाजिक बांधिलकी किंवा त्यांचं सामाजिक त्यांच्यावर प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र सामाजिक भान गौतमी पाटील का ठेवत नाही?
बरं, नोटीस 30 तारखेला दिलेली असताना ते हजर का झाले नाही?
त्यांना ते कुटुंबीय सातत्याने मदतीचा हात देते, ते कुटुंब आम्ही गरीब आहे, आम्हाला रुग्णालयाचे खर्च परवडत नाही, ते सातत्याने 5 दिवस ते कुटुंब सांगतोय, तरी देखील फक्त पहिल्या दिवशी नातेवाईकांना तुम्ही जसं म्हटलं पाठवलं, जी काही मदत प्राथमिक करेल ती OBC करून करण्याचा प्रयत्न केला. आणि आता आता तुम्ही म्हणताय का कायदेशीर जे काही कोर्टातून होईल, जे काही इन्शुरन्स होईल ते, म्हणजे सामाजिक बांधिलकी गौतमी पाटील का दाखवत नाही,
येस, बरोबर. नाही नाही, प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो की गौतमी पाटील यांनी सामाजिक बांधिलकी दाखवलेली आहे आणि दाखवतही आहेत. परंतु मला तेच सांगतो की सुरुवातीला पहिले ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशीपासून त्या दाखवत आहेत.
कुठं दाखवत
परंतु तुम्ही एक विचार करा की एखाद्या व्यक्तीला जेव्हा ट्रोल केलं जातं आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आंदोलनं केले जातात तर ती व्यक्ती कशी समोर येणार तुम्ही सांगा. आणि त्या ही जी घटना घडली आहे, इव्हन आता त्या कोण आहेत या घटनेत तुम्ही एक समजून घ्या ना की ज्या व्यक्तीच्या नावावर फक्त गाडी आहे, ज्यांचा ड्रायव्हर हा गाडी घेऊन गेला होता त्याच्या कामानिमित्त आणि त्यानंतर त्याच्याकडनं ऍक्सिडेंट घडल्यानंतर तो स्वतः पोलीस स्टेशनला हजर होतोय, तो त्याला स्वतः पोलीस ते अटक करतायत, ते सगळी शक्यता तपासतायत आणि तो शेवटी तपासाचा भाग आहे, पोलीस त्यात तपास करतायत, तपास चालू आहे. राहिला दुसरा मुद्दा की सामाजिक बांधिलकी आणि गौतमी पाटील एक सेलिब्रिटी म्हणण्यापेक्षा एक सामाजिक ते कलाकार आहेत थोडक्यात. तर त्या कलाकाराला तुम्ही म्हणजे तुमच्या माध्यमातनं तुम्ही जर बघतायत वेगवेगळे नेते असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, त्यांची प्रतिमा मलिन करतायत, ते का करतायत तर ती केली नाही पाहिजे. तर त्या पहिली गोष्ट काय की कायदेशीरमध्ये त्या मदत करायला कायदेशीर ते मदत करत आहे,
आहे? सामाजिक सामाजिक हेतूने पहिल्या दिवशी त्यांनी जर जाहीर केलं असतं मदतीची हाक, तर कशाला ट्रोल झाले असते, कशाला त्यांच्या विरोधात आंदोलनं झाली असती. तुम्ही आज त्यांच्या कायदेशीर एक वकील म्हणून तुम्ही त्यांच्या बाबी मांडता, त्यांना भीती होती, तुम्ही पुढे यायचं होतं त्यांच्या वतीने, त्यांची बाजू मांडायची होती.
बरोबर नाही, आम्ही त्यांची, बरोबर आहे, आम्ही त्यांच्या वतीनं त्यांचीच बाजू मांडत आहोत, नुसती त्यांची बाजू मांडत नाही आहोत आम्ही.
एवढं ट्रोल करण्याची गरजच नव्हती त्यांना.
जी ज्या ज्या घटनेमध्ये ज्या कुटुंबाला ही वेळ आलेली आहे, त्यांच्या एक कर्ता व्यक्तीला ऍक्सिडेंट झालेला आहे, तर त्या व्यक्तीला जी मदत पाहिजे होती ती आम्ही देण्याचा 100% प्रयत्न करत आहोत, कायदेशीरही करत आहोत आणि कोर्टाच्या मार्फतही आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करणार आहोत. त्यांना इन्शुरन्स मिळवून देण्यासाठी असेल किंवा कोर्टाच्या आदेशाने अजून काही द्यायचं असेल किंवा त्यांच्या वतीनं, गौतमी पाटील यांच्या वतीनं काही त्यांना आर्थिक मदत द्यायची असेल, ती आम्ही त्यांना कायदेशीर सल्ला देऊन त्या पद्धतीने त्यांना देऊ.
नाही, तुम्ही म्हणता सहकार्य केलं आम्ही पोलिसांना, मग नोटीस धुडकावली का नाही हजर झाले?
नाही, आम्ही कुठलीही नोटीस, आमच्या असिलांनी नोटीस कुठली धुडकावलेली नव्हती. पोलिसांना जी माहिती हवी होती, कागदपत्र असतील गाडीचे, त्याविषयीची माहिती असेल, ती आम्ही माहिती दिलेली आहे आमच्या असिलांना.
1 तारखेला हजर होण्यासाठी सांगितलं होतं, तर गौतमी पाटील निर्दोष होत्या, गौतमी पाटील गाडीमध्ये नव्हत्या, तर मग त्या पोलीस स्टेशनला जाऊन हजर होऊन त्यांनी त्यांची भूमिका का मांडली?
मग हजर का नाही झाले?
तुम्ही आता बघितलं असेल पोलीस स्टेशनच्या बाहेर काही संघटनेच्या माध्यमातून जवळजवळ मोठ्या मॉबनी, नाही नाही तुम्ही बघत असाल तर
ते तिसऱ्या दिवशीचा विषय आहे.
दुसऱ्या दिवशी विषय नव्हता हा, 1 तारखेला विषय नव्हता हा.
दुसऱ्या दिवशी पण झालेला आहे, दुसऱ्या दिवशीला आहे, तिसऱ्या दिवशीला, म्हणजे 3 दिवस सलग जे चाललं होतं की त्यामुळे ह्या स्वतः तुमच्या समोर मीडिया समोर आलेल्या नाहीत. पण आता तुम्ही जे म्हणाल त्यावेळी त्यांच्या वेळेनुसार, कारण की काही कार्यक्रम त्यांचे शेड्यूल आहेत त्यामुळे त्या इथे नव्हत्या मध्यंतरी 2-3 दिवसात, त्या ज्या उपलब्ध होतील तर तुमच्या समोर त्यांची जी भूमिका आहे त्यांच्या वतीनंच मी आज मांडत आहोत. त्यांची अशी कुठलीही भूमिका नाही की तुम्हाला अंधारात ठेवावं किंवा त्या कुटुंबावर जो किंवा काय त्यांच्यावर जी वेळ आली आहे,
बरं, त्या कुटुंब,
कार्यक्रम होता म्हणून पोलीस स्टेशनला जाऊ शकले गौतमी पाटील,
नाही नाही असं कार्यक्रमाचा हा एक मुद्दा नाही, पण त्या बाहेर होत्या. कार्यक्रम त्यांचे कार्यक्रम काही शूटिंग बाकीचे कार्यक्रम असतात ना, प्रत्येकाची वैयक्तिक लाईफ आहे, आपण
कार्यक्रमासाठी होता.
बरं ऐका ना,
त्यांना असं विचार प्रत्येक गोष्ट नाही ना सर विचारू शकत.
नाही, पोलिसांनी विचारल्यामुळे
समोरच्या कुटुंबाकडनं काही तुमच्याकडनं पैसे मागितले, तुमच्याकडे पैसे मागितले गेले असं काही आहे का?
नाही नाही हे बघा, याच्यात पोलीस याच्यात तपास या केसचा करत आहे. समोरच्याकडनं पैसे मागितले किंवा हा जो मुद्दा आहे, हा जो त्यांची जी शेवटी कसं आहे, कोणी किती पैसे मागितले किंवा काय त्यातनं तुम्हाला किती मदत समोरच्याला करायची आहे, तुमची जी सामाजिक भूमिका आहे, त्यांची जी सामाजिक त्यांना मदत करण्याची भूमिका 100% होती, सुरुवातीपासून ती दिसलेली आहे आणि राहणार आहे. इव्हन कोर्टामध्येही त्यांना कायदेशीर जी मदत लागणार आहे म्हणजे कोणती, तर इन्शुरन्सचा क्लेम मिळवून देणं असेल किंवा त्यातनं जे कमी पडेल ते देण्याची त्यांची भूमिका राहील, ती आमच्या क्लायंटची राहणार आहे.
तर तुम्ही पहिल्या पहिल्या मुद्द्यापासून होतं सामाजिक जागृती दाखवली, पण अजूनही त्यांनी दाखवलेली नाही, म्हणजे गौतमी पाटलांनी अजूनही आतापर्यंत त्यांचा कर्ता पुरुष कुठं रुग्णालयात उपचार घेत आहे. तुम्ही म्हणताय का आम्ही कोर्टात मदत करू, इन्शुरन्स देऊ, हे नंतरच्या प्रक्रिया. आता जे काही रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे, तर ती सामाजिक बांधिलकी गौतमी पाटील का दाखवत नाही?
दाखवतात ना, त्यांनी सांगितलंय ना, मी ही गोष्ट मी सुरुवातीपासून करते, पण समोरचे त्यांना त्यावर रिस्पॉन्स देत नाही आहेत आणि ते दुसऱ्या अँगलनी म्हणजे त्यांच्यावरती राजकीय असेल किंवा संघटनेच्या माध्यमातून त्यांची प्रतिमा मलिन करत आहेत.
कधी?
ज्यावेळी एखाद्या व्यक्तीची प्रतिमा मलिन केली जाते त्यावेळी ते त्या व्यक्ती त्यांच्या समोर जाऊन कसं तुम्ही ते एक्सपेक्ट करता की
नाही, असं काही आहे का तुमच्याकडे खंडणी मागितली जाते असं काही आहे का?
अशी कुठलीही गोष्ट त्यांनी तुम्ही डायरेक्टली प्रश्न विचारलाय ते बरोबर आहे की, पण अशी कुठली घटना किंवा अशी कुठली गोष्ट आमच्यापर्यंत आतापर्यंत कायदेशीर काय आलेली नाहीये की
मग मदत
पण मग काय होतंय, मग
डायरेक्टली मागितले.
करायला काय अडचण आहे तुम्हाला?
काय होतंय सर, मग काय अडचण आहे, अडचण काय आहे?
अडचण काय मदत करायला? बेसिक दवाखान्याचा खर्च द्या ना पहिले, जे करायचं ते.
मला एक सांगा सर, जेव्हा न्यायप्रविष्ट गोष्ट असते त्यावेळी बियॉन्ड जाऊन तुम्ही वेगळी मदत कशी करू शकता ते मला तुमच्याकडनं प्रश्न द्या.
हो, मग निकाल लागेपर्यंत पेशंट तसंच ठेवायचं का?
नाही नाही, निकाल लागायचा विषय नाही याच्यामध्ये आहे 100%.
म्हणजे ही सामाजिक बांधिलकी नसून ही काही कायदेशीर मार्ग आहे. आता तुम्ही कायदेशीर मार्ग
नाही नाही नाही, काय झालं याच्यामध्ये एक तुमची जी आहे ऍक्सिडेंटची केस फाईल आहे, इन्शुरन्स क्लेम दाखल केलेला आहे त्यांचा, तो त्यांनी ते केलेला असेल आणि त्यात आम्ही आमचं म्हणणं देणारच आहोत नाही, आम्ही कुठले नो ऑब्जेक्शन घेणार नाही आहोत. इव्हन त्यामध्ये त्यांना जी काही आर्थिक मदत लागत होती सुरुवातीला आम्ही देऊ केलेली आहे, हे तुम्हाला आमच्या माध्यमातून सांगतोय ती देऊ केलेली आहे. त्यामुळे तुमच्याकडे एकच आव्हान आहे की त्यांची जी सामाजिक प्रतिमा आहे ती कुठल्याही संघटनेला तुम्ही आव्हान करावं की तुम्ही करू नये. जर तसं करत असाल तर आम्ही त्यांच्यावरती निश्चितच कायदेशीर कारवाई करू.
मग आज का असं काय झालं, त्यांना हजर व्हावं लागलं आणि नोटीस त्यांना 30 तारखेला आली तरी ते हजर झाले नाही. त्यांचं काय रोल आहे? त्यांचं गाडी त्यांच्या नावावर आहे, कारण समोरच्या पार्टीचा आरोप आहे की गौतमीने आम्हाला सारी विचारपूसही केली नाही.
बोला.
हे बघा, प्रथमतः आपण जे या ठिकाणी बांधव जमलेले आहोत की गौतमी पाटील या समोर का आले नव्हत्या एवढ्या दिवस आणि त्यांची भूमिका आहे का काय आहे आणि त्यांच्या नावावर खरंच गाडी आहे का, हा जो आहे हा तपासाचा भाग आहे. त्यांच्या नावावर गाडी होती ही आम्ही पोलिसांना त्याचे पुरावे, त्यांनी स्वतः पोलिसांना जेव्हा नोटीस दिली त्यानंतर त्यांनी त्यांचे पुरावे दिलेले आहेत.
समोर समोर समोर.
पोलिसांना पूर्ण तपासामध्ये ते सहकार्य करत आहेत आणि कायदेशीर पद्धतीने याच्यामध्ये कोर्टामध्ये केस असल्यामुळे ज्या ड्रायव्हरकडनं जो ऍक्सिडेंट झाला आहे त्याची जी केस आहे ती ऍक्सिडेंटची केस कोर्टामध्ये चालू आहे. आता राहिला मुद्दा ड्रायव्हरला अटक झाली, ड्रायव्हर आपण जे आपल्या माध्यमातून जे दाखवलं होतं की वेगवेगळ्या मीडियानी की ड्रायव्हरनी काही नशा केली होती का किंवा त्यांनी ड्रिंक घेतली होती का, हा जो मुद्दा आहे हाही मुद्दा पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने कायदेशीर पद्धतीने त्याची टेस्ट असतील, त्याच्या टेस्ट केल्यानंतर कुठलेही त्यांनी काही आहे काय कुठल्याही काही कायदेशीर त्यांनी कुठलीही गोष्ट श्रवण केल्याचे निष्पन्न झालेलं नाहीये. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे की आपल्या माध्यमातून असं चालवलं जात होतं की गौतमी पाटील ह्या मीडिया समोर का आल्या नाहीत किंवा त्या जे पीडित कुटुंब आहे त्यांची भेट घेतली नाही किंवा त्यांना कुठली आर्थिक मदत का केली नाही. तर पहिली गोष्ट, ज्या दिवशी ही घटना घडली त्या पुण्यामध्ये नव्हत्या. त्यांना जेव्हा ही घटना त्यांच्या व्यक्तींकडनं जेव्हा कळली त्यांनी लगेच पोलीस स्टेशन आणि ज्या हॉस्पिटलला ऍडमिट होते त्यांच्या.